तनू कुठे गेले राव? यायला मा iphone आहे ना कुठं लपवला. पप्पा कुठे गेले? पप्पा पप्पा
काय रे?
तनू आहे ना माझा iphone आहे ना घेऊन लपली कुठतरी.
हा तुझा iphone
हा
तिने घेतला?
मग कुठतरी लपली ती, मला नाही सापडत आहे. इकडं पाहिलं, तिच्या घरी जाऊन पाहिलं, कुठंच नाही भेटली. सगळ्यांच्या घरी जाऊन पाहिलं पण नाही भेटली.
तनू तनू
तिने सापडा ते पप्पा.
तिला शोधावं लागल.
मी
अरे iphone किती महाग असा iphone जर पडला ना.
तिनेच घेतलं, मी नाही सांगितलं तिला घ्यायला. ती
तनू
हा
तिकडे पाय बरं कुठं दिसते का?
तिकडे पाहिलं, परत एकदा पाहून पाहतो. तर मित्रांनो तनू आहे ना मा iphone आहे ना, मा iphone लपवलाय तिने.
तनू
iphone लपवला डायरेक्ट. मा कुठं लपले आता ते शोधायला लागेल तिला.
माऊली चप्पल घाल ना, खाली लागल काही दगड.
अरे हा इथं दगड आहे, चप्पल घालाय नाही आहे बापा.
इकडे
पुढं बी
गाडीच्या खाली
गाडीच्या खाली गेली जल्दी.
सांगता येत नाही.
नाही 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 ती गाडीच्या खाली.
तनू गाडीमध्ये तर नाही ना बसली या?
या बाजूला असं थांबा, मागच्या दादाला जाऊन पाहू. चला
हा मागच्या दाराला असू शकते ती.
पलंगाच्या खाली पाय लागल.
वर पाहू का रे इथं?
वर हा पा बरं वर असेल का?
तनू
मी इथं पाहतो, पप्पा गेले वरती. इकडे बी नाही,
तनू
इकडे बी नाही. खाली गेले गेले कुठे मित्रांनो आता?
माऊली तनू वर नाही रे.
खाली बी नाही इथं.
नाही
या बेडच्या खाली पाहिलं.
तो मम्मीला विचार बरं घरात.
थांबा विचारितो. तर मित्रांनो आता मम्मीलाच माहित असेल ती घरात आहे. हा मम्मीलाच माहित असेल, माहिती मला 100% मम्मीलाच माहित असेल. चला विचारू मम्मीला आता. नाही का पप्पा?
नाही ना, वर तर काही दिसना.
नाही
एखाद्या झाडावर तर जाऊन नाही बसली ना?
नाही, मम्मीलाच विचारायला लागेल, तिला माहित असेल, 100% माहित असेल तिला.
तनू
आवाज नाही द्यायची ती पप्पा, लपली ती, आवाज थोडी देणार आहे ती. मम्मीला माहित असेल. चला मम्मीला विचारू. थांब मम्मीला विचारितो. मम्मी, ए मम्मी, तनू लपली कुठतरी, पाहिलं का तू?
काय रे? नाही बाबा, मला नाही दिसली.
तू ना ह्या रूम मध्ये पाय, मी त्या रूम मध्ये पाहतो.
हा यार
तनू
इकडं बी नाही, इकडं बी नाही. गेली तर केलं इकडं, त्याच्या खाली तर नाही ना?
तनू
इकडं बी नाही पप्पा,
काय बरं, काय झालं?
हा
नाही आहे. बाथरूम मध्ये पाय बरं.
बाथरूम मध्ये, हा बाथरूम मध्ये पाहायचंच राहिलं.
हे नाही इथं किचन मध्येच असू शकते, फ्रीज मध्ये तर नाही ना?
फ्रीज मध्ये काय जाईल ती?
भरोसाच नाही तिचा भाऊ.
भरोसा नाही कुडा बिला पण ती.
हा नाही,
याच्यात हे आहे, ते कशात जाईल आता?
याच्यात नाही, याच्यात
हा याच्यात असेलच बुवा.
नाही, नाही याच्यात बी नाही.
वरती असं पाहिजे.
नाही वर नाही, वर नाही, याच्यात लपायसारखी जागा कुठे आता ती?
पण झालंय काय माऊली?
हा हा
आ
काय झालंय? काय घेऊन बसली काय?
माऊलीचा iphone घेतलाय तिनं.
बाई, आणि कुठे पळाली?
काय माहिती केव्हाच शोधू राहिलो आम्ही, सापडत नाही.
मी झोपायला होते, आत्ताच येऊन बसले.
पप्पा इथं पहा बरं.
हा दरवाजाच्या माग नाहीये.
मी इथं बी नाही कुठे.
मला नाही दिसली माऊली ती पण.
हा मला पडद्याच्या पाठी माग, इकडं नाही, इकडं नाही.
हो नीट पाय ना इकडं ते अंग ते अंग कुठे.
हा माऊली ते आपल्या किचन ट्रॉलीच्या याच्यात पाहायचं राहिले आपल्याला.
हा हा चला चला पाहू त्याच्यात.
हा, ते कप्प्यामध्ये पाहिलं.
त्या कप्प्यात असल बा, खोला. याच्यातच असल, याच्यात पहा बरं खोलून. ए?
हो बाबू, ए भामटे बाहेर ये, ये बाहेर.
याच्यात होती. हा ते बाहेर ये.
कुठं बसली? कुठे जाऊन बसती
मग सगळं एवढं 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 वेळ पाहत होते ही.
का ग? इकडं पाय तिकडं पाय, तू मोबाईल का बरं घेतला तू?
सगळे
हा हा ये बाय, काय ती पाहत होती, पाय व्हिडिओ येडी
मोबाईल दे. <laughs>
काय पाहत होती बाई?
धर.
येळी
काय ग तुड जाऊन लोपली? श्वास कोणला नाही का?
नाही यायला.
मला तर माहिती नाही.
पप्पा आपण इकडं तिकडं शोधलं.
हा आता आहे ना हा मोबाईल तुलाय नाही तिलाय नाही.
अख्खा अख्खा घामा गुम झालो मी आता.
त्यालाच नका देऊ.
मग माझ्या अंगातून दुनियाभरच्या घामाच्या धारा चालल्या, मला पहिले आंघोळ करायला लागेल.
एवढं एवढं शोधलं.
पाणी तापव पहिले,
हा.
या मी घाम दिला ना आता शोधून शोधून.
चल पाणी तापव आता माऊली, नाही तर आपण आहे ना बाहेर आंघोळ करू.
का ग पागल. चला. हा
चल चल.
हा चला चला.